घेऊन गुजरातला मजुरीला जातात, ते नाही का तुम्हाला हिंदू दिसत? आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात, हो आम्ही हिंदू आहोत, पण आमचं हिंदुत्व हे जानव्याचं आणि शेंडीचं नाही, तर इथल्या देवमोगरा मातेचं आहे, इथल्या विठ्ठलाचं आहे, इथल्या सातपुड्याचं आहे, इथल्या शेतकऱ्याचं आहे, कष्टकऱ्याचं आहे. ही गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे. आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही डिलिस्टिंग करतात, इथल्या आदिवासींमध्ये तुकडे पाडण्याचं काम करतात आणि दुसऱ्या बाजूला आदिवासींना वनवासी म्हणतात. मी जर खरंच आदिवासीचं रक्त असेल तर आदिवासींना वनवासी म्हणणाऱ्या ह्या पेला आणि घड्याळाला कधी मत देणार नाही. मी पंजाबरोबर राहिली गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे. मी अतिशय जबाबदारीने तुम्हाला सांगते आहे, झारखंडचा व्हिडिओ काढा अमित शहाचा. काय म्हणतोय झारखंडमध्ये अमित शहा? अमित शहा म्हणतोय मला समान नागरिक कायदा आणायचा आहे. अरे चारशे पारचा नारा दिला संविधान बदलण्यासाठी, तो तुला आम्ही घू दिला नाही. आता समान नागरिक कायद्याचा जर तू मुद्दा आणणार असशील तर महाराष्ट्र पहिलं राज्य असेल आणि महाराष्ट्रामधला आदिवासी मूळ निवासी मालक हा पहिला असेल की जो या महाराष्ट्रामध्ये कदापिही या अमित शहाच्या भाजप आणि महायुतीला सत्तेवरती येऊ देणार नाही, हे आपल्याला ठणकावून सांगावं लागेल. तो देवेंद्र फसवणीस नावाचा मुलगा माणूस, मुलगा नाही, देवेंद्र फसवणीस नावाचा माणूस, हे माझे तरुण पोरं इथे सगळे उभे आहेत, यांना विचारा, पेसा कायदा आणला आमचा पहिला पंतप्रधान, आमची शान पंडित जवाहरलाल नेहरूंनी एकोणावीसशे बावन्न मध्ये पंचसूत्री आणली आणि आदिवासींना स्वशासनाचा कायदा दिला. मुंबई दिल्लीत कोणाचंही सरकार असू दे, पण आमच्या गावात आम्ही सरकार, हा नारा पंडित जवाहरलाल नेहरूंनी एकोणावीसशे बावन्न मध्ये आदिवासींसाठी दिला. आणि हा देवेंद्र फसवणीस काय करतो? यानं पेसा कायद्यामध्ये भरती, कोणी ग्रामसेवक झालं असतं, कोणी शिक्षक झालं असतं, कोणी तलाठी झालं असतं, कोणी वन विभागामध्ये नोकरीला लागलं असतं. सव्वा लाख आमच्या जागा अडवून ठेवलेल्या आहेत आणि पेसा कायद्याला बदलण्याचं षडयंत्र देवेंद्र फसवणीस करतो आहे. अरे मी जर खरंच मूळ निवासी आदिवासीचा पोरगा असेल, वंशज असेल, तर मी या फसवणुकीला आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट आपल्याला ठणकावून सांगावं लागेल. भावांनो आणि बहिणींनो, तुमचे अकरा हजार कोटी रुपये यांनी खाल्ले मागच्या अडीच वर्षामध्ये. आणि हे विजय गावित आणि यांचे कोणी चिल्ले पिल्ले एक शब्द बोलले नाही. माझा सवाल आहे शरद गावितला, विजय गावितांना, जरा मैदानामध्ये या. हा माझा कापसाचा शेतकरी याच्या शेतामधून कापूस घरी आला आणि तुम्ही कापसाचे भाव पाडले. बावीस लाख गाठी तुम्ही ऑस्ट्रेलिया आणि अमेरिकेमधून आणल्या. विजय गावित, खरंच जर तुम्हाला शेतकऱ्यांचा पुळका असता तर तुम्ही आदिवासी विकास महामंडळामधून खरेदी विक्री सुरू केली असती आणि सर्व आदिवासींना सांगितलं असतं, काळजी करू नका, मी बसलोय, खरेदी होईल. पण तुम्हाला आदिवासींचं पडलेलं नाही, तुम्हाला ठेकेदारांचं पडलेलं आहे. इधर से पचास, उधर से पच्चीस, किधर मिलेगा किधर मिलेगा, हे सगळं आहे, इधर मिलेगा उधर मिलेगा. आणि त्यांचं कसं आहे, बापाला बी पाहिजे, पोरीला बी पाहिजे, खासदारला बी पाहिजे आणि जिल्हा परिषद अध्यक्षाला बी पाहिजे. तिचे पैसे तर कोणाच्या घरी जाऊन बसतात या सगळ्यांना माहिती, कुठं कुठं वाटले जातात, हे सगळं पाहिजे. आणि म्हणून आम्ही तेव्हा म्हणायचो हे तीन खिडकीवाले आहेत, एक खिडकी खासदाराची द्या दहा टक्के, एक खिडकी मंत्र्याची द्या बारा टक्के, एक खिडकी जिल्हा परिषद अध्यक्षाची द्या दहा टक्के. एक खिडकी बंद केली भावांनो आणि बहिणींनो. आता तुम्हाला संधी मिळालेली आहे या शरद गावितला हरवून, या भरत गावितला हरवून आणि नंदुरबार मध्ये विजय गावित हरतायत. विजय गावितांना हरवून आपल्याला दुसरी खिडकी बंद करायची आहे. आणि जानेवारी महिन्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील, तिसरी खिडकी गुल आणि बत्ती गुल आम्ही करणार. आणि म्हणून काल आमचा एक छोटा कार्यकर्ता मला एक घोषणा सांगत होता, तो म्हणे ताई एक रुपयाना कढीपत्ता, काय एक रुपयाना कढीपत्ता, निवडणूक होईनी का भरत गावित आणि शरद गावित बेपत्ता. मला त्या छोट्या मुलाने ही घोषणा सांगितली, तुम्हाला सांगितलीच पाहिजे. एक रुपयाना कढीपत्ता, निवडणूक होईनी का शरद गावित आणि भरत गावित बेपत्ता, हे अशा घोषणा ते पोरं सांगत होते. त्यांनी अजून एक घोषणा मला सांगितली, म्हणजे जीवना टावर, जीवना टावर आणि पंचाना पावर दखाडी द्या म्हणे बेटा असले. आपण या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे भावांनो बहिणी. यांनी आपल्याला अडीच वर्षामध्ये लढवलंय. दोन हजार चार साली गुजरातच्या बरोबर सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही केस लढलो होतो आणि ती केस आम्ही जिंकलो. तेव्हा गुजरात सरकारनं दोन हजार चार मध्ये अफिडेव्हिट लिहून दिलं होतं की दोन हजार चौदा पासून आम्ही पाच टीएमसी पाणी महाराष्ट्राला देणार.
आमचा प्रश्न आहे विजय गावितांना की तुम्ही तिकडे तापी बुराईचं पाणी आणलं नाही आणि इकडे धानोऱ्यामध्ये मी येताना बघितलं विकास नावाची गोष्टच दिसत नाही, कुठे गेली काय माहिती. यांच्याकडे विकास बी नाही आणि योजना बी त्यांच्याचकडे, अर्ध्या आम्ही अर्ध्या तुम्ही वाले. आणि म्हणून आपण एक गोष्ट भावांनो आणि बहिणींना लक्षात ठेवा, सतराशे कोटी रुपये अंबानीला ह्या सरकारनं माफ केले, शिंदे सरकारनं. अठराशे कोटी रुपये अदानीला माफ केले या सरकारनं. म्हणून महाविकास आघाडी जेव्हा आपला जाहीरनामा सांगते आणि महायुती जेव्हा आपला जाहीरनामा सांगते याच्यामधला फरक लक्षामध्ये घ्या. आमचे राहुल गांधी, प्रियंका गांधी पहिला सांगतात, या देशामध्ये जो कोणी आदिवासीला वनवासी म्हणेल त्याच्यावरती कानुनी कारवाई केली जाईल, कारण हा आदिवासी आमचा मूळ निवासी आहे, हे आत्मभान तो आम्हाला देतो. आणि म्हणून एका बाजूला महाविकास आघाडीचा जाहीरनामा आणि दुसऱ्या बाजूला महायुतीचा जाहीरनामा. काय सांगतात ते? म्हणजे पंच्याहत्तर ज्यांचं वय आहे त्यांना एस टी मोफत आणि पंच्याण्णव ज्याचं वय आहे त्याला म्हणे विमान मोफत. ओ बा, ज्यांना तोंडमा दात नाही त्याला म्हणतास मटण खा, आणि ज्यांना डोकाले कंगवा नाही, त्या ज्यांना डोकाले केस नाही त्याला म्हणतास तुम्ही कंगवाल्या. हा इथे रीत शे यासनी. म्हणजे हे समजून घेतलं पाहिजे की बाबांनो हे असे खोटारडे आहेत. आणि म्हणून महाविकास आघाडीचा जाहीरनामा काय पहिल्यांदा लक्षात घ्या. पहिलं आमचं वचन आहे महाराष्ट्रातल्या आदिवासींना, भावांनो आणि बहिणींनो, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तुमचं बजेट नक्की होतं. महाराष्ट्रामध्ये आता तुमची लोकसंख्या नऊ टक्के आहे आणि म्हणून नऊ हजार कोटी रुपयाचं बजेट तुम्हाला मिळतं. पण जर हे बजेट कोणी जर दरवर्षी दुसऱ्यासाठी वापरलं, विजय गावितला विचारा, या वर्षी आणि या अडीच वर्षामध्ये अकरा हजार कोटी रुपये आमचे दुसऱ्याने कसे वापरले. आमचा शब्द आहे तुम्हाला, जर दोन हजार पंचवीस ला सहा हजार कोटी रुपये खर्च झाले तर ते तीन हजार कोटी रुपये पुढच्या वर्षामध्ये जातील आणि पुढच्या वर्षाचं बजेट बारा हजार कोटी होईल. आदिवासीच्या एक रुपयाला कोणी हात लावू शकणार नाही. हे पहिलं वचन महाविकास आघाडीचं. आमचं दुसरं वचन आदिवासींना आहे की भावांनो आणि बहिणींनो, तुमचा पेसा कायदा अबाधित ठेवला जाईल. अरे नंदुरबार तालुक्यामध्ये शेहेचाळीस गाव आहेत ज्यांची लोकसंख्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे आदिवासीची. विजय गावितला तीस वर्षात त्या आपल्या मतदारसंघातले गाव पेसा करता आले नाही, तो काय तुमचा विकास करेल हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो, महाविकास आघाडी खोटे वादे करत नाही. तेलंगणा, कर्नाटका बघून घ्या, तिथे जे सांगितलं, जेवढं सांगितलं तेवढं केलं. आणि म्हणून तुम्हाला दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं तीन हजार रुपये एस टी बस मोफत, शेतकऱ्याचे तीन लाख रुपये माफ, आणि त्याचबरोबर शेतीची वीज माफ, घरामध्ये शंभर युनिट पर्यंतची वीज तुम्हाला माफ. तरुण मुलांनो, अडीच लाख नोकऱ्या आम्ही सत्तेत आल्यावर सहा महिन्याच्या आत भरणार आहोत, ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा. आणि ज्या मुलांना नोकरी देऊ शकणार नाही त्यांना चार हजार रुपये आम्ही बेकारी भत्ता देणार आहोत. आणि शेवटचं सांगते, तुमचं उत्पादन मर्यादा एकवीस हजार आहे, ती आता आम्ही पन्नास हजारावर नेणार, म्हणजे बीपीएल ची संख्या वाढणार आणि आधी असणाऱ्या सगळ्या योजना चालू राहतील. भावांनो आणि बहिणींनो, एवढंच लक्षात ठेवा की आत्ताची ही लढाई धनशक्तीच्या विरोधामधली आहे, जनशक्तीची लढाई आहे. तुम्ही सर्व आदिवासी आहात, तुम्ही एकत्र आलात आणि तुम्ही जर निर्णय घेतला, आत्ताची हवा अशी आहे, अक्कलकुव्याला हिना आणि आमच्याची हवा गुल आहे. इकडं शहाद्यामध्ये राजेश पाडवी नावाचा फौजदार, तो फौजदार होता, आता आमदार झाला आणि आमदारच्या बरोबर ठेकेदार बी झाला, त्यामुळे त्याची हवा गुल आहे. इकडं किरण तडवी नावाचा आमचा युवा साथी विजय गाविताला आसमान दाखवायला तयार झालेला आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि मग तुम्ही इकडे शरद नाईकांना, शिरीष नाईकांना निवडून दिलं, शिरीष दादांना निवडून दिलं, तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काँग्रेसवरती गांधी घराणं जर कोणावर प्रेम करत असेल तर ते नंदुरबार जिल्ह्यावर करतं. अरे नंदुरबार जिल्ह्यामधला लोकसभेचा खासदारकीचा नंबर एक असतो मतदारसंघामध्ये, आमदारकीला अक्कलकुवा नंबर एक असतो, म्हणून नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार वर आपण येतो. आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. लोकसभेला जर आमदार खासदाराचं एकत्र निवडणूक झाली असती तर एकशे बहात्तर आमदार आपले निवडून आले असते महाविकास आघाडीचे. आणि शरद पवार नावाचा पैलवान पण आपल्या बरोबर आहे. ते म्हणतात, हर वार का पलटवार हूं मैं, हर वार का पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहते शरद पवार हूं मैं, शरद पवार हूं मैं. हा माणूस आपल्या बरोबर आहे आणि म्हणून ही किमया आपल्या बरोबर होणार आहे. आणि लक्षात घ्या, काँग्रेस सगळ्यात जास्त प्रेम नंदुरबार जिल्ह्यावर करतं. अक्कलकुव्यामधून कॅबिनेट मंत्री जाईल आणि नवापूरमधून राज्यमंत्री जाईल. तुम्हाला तुमचा माणूस मंत्री पाहिजे असेल तर बटन दाबा, शिरीष दादांच्या दोन नंबरच्या पंजा या चिन्हावरती बटन दाबा आणि त्यांना विजयी करा, एवढंच आव्हान करते. भावांनो आणि बहिणींनो, डोक्यामध्ये पक्क ठेवा, आपण वनवासी नाही आदिवासी आहोत. आपलं आरक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या आमच्या बापानं दिलेलं आहे, हे ठामपणे आपण सांगूया. आणि तुम्हाला एवढंच सांगते आणि थांबते. सगळ्यांना जय आदिवासी.
धन्यवाद साहेब. आ, यानंतर आपण उपस्थित युसुफभाई गामित.